म्हशी पण बांधल्या आहेत रानामध्ये चरायला.
म्हशीला बांधलं, शिळीला घेऊन चाललो, कारण सगळ्याच रानात चाललो आज.
हम्म. हम्म.
ते ऊस तोडायचा आहे.
ते रा- खराब ऊस आहे ते ते रानात काहीतरी पेरावं लागेल, त्यामुळे ऊस तोडायचा आहे आता. मी म्हणलं मला पण यायचं विहिरीकडे खाली. तुम्हाला ऊस तोडायचा तर मी ते हिरी ऊस ऊसाच्या रानापाशीच विहीर आहे, तर म्हणलं मला पण पोहायचं आहे विहिरीकडं. चला.
दादा नदीच्या भीतीवर आलोत, म्हणजे बांधाऱ्याकडे चाललो होत. तर विहिरीत जायचंय, त्यांना पोहायचंय, आम्हाला ऊस तोडायचा आहे तिथला.
आणि शेळी वरी चढणार आहे कशी आता?
हो गे खरं, आता कसं करावं लागेल तिला, कारण शिळी बी आणली आज आम्ही इकडं पलीकडे साईडला. होय, तर हे बघा आलं जवळ जवळ चलत होतं. आता येईल की याच्यात हळूहळू येईन.
शेळीलाच वर येत आहे ना आता.
आपण गेले असते शिळीवरी, लय हे नाही. आलो तर कृष्णा कसा पोहतोय नेमकं बघा आता, का कसं उडी मारते. यो बघितलं कसं पाण्यात पोहतोय. बघा येते का पोहायला नक्की कमेंट करून सांगा, कारण पोहा खाली आलं तर विहिरीकडे आम्ही असं पोहते बघा. हे हाय काय बघा, कल्याणीला काय भीती वाटायला, कल्याणी पोहत नाही अजून, नुसती उभं राहिली इकडं.
लय गार.
बुडशीन बुडशीन जावंच नको कल्याणी, पोहायला येत नाही तुला.
आज पहिली वेळेस गार तर गं एकदा. आता भिजलं सगळं अंग भिजलं.
हा आता कल्याणीला पण पोहायचंय बरं का. आता कल्याणीला पोहायलाच येत नाही, पण असं पोहत आहे हाय का.
लय पाण्यात माझं तिथेच उभा राहा. गजाला धर, गजाला. ते गजाच्या ह्याच्यावर.
ये ना, ये तू.
अगं कल्याणी पण पोहायला लागली आता बघा. <laughs> तोंड उघडं करू नको ना, कसा उडी मारतो येते पण मारायला तुला. होय हा मार, दोघं बी सांगा बघा पाहू. अयो तर बघा कोण जास्त पोहते बघा, नक्की सांगा कोणाला पोहायला येते दोघापैकी, कृष्णाला येते का कल्याणीला येते? दोघं पण पोहते सारखेच, पण चांगलं कोणाला येते ते नक्की सांगा का.
लय दम चढतोय. चल तसं. उभा काढतो, उभा.
उभा काय चालूच आहे ना ना,
एक चल काढ, एक चल. एक चल काढ गं.
एकटीच पोहत त्या. अयो पॅन्ट आली, अयो लागलं का पाणी लय आहे भया. कसं पोहते बघा आमचा कृष्णा विहिरीत, नवीन विहीर आहे, या विहिरीतच आज सुरू केलं, दोघा पण पोहते. तर बघा येते का पोहायला नक्की सांगा बरं का पण, कारण विहीरच नवीन आहे तरी पण पोहायला सुरुवात केली त्यांनी आज. पाणी गच्च आले त्याच्यामुळे काही अडचण नाही. तर बघा येते का यांना दोघाला पण, दोघापैकी छान पोहतोय ते बी सांगा कोण. बघा कसं पोहतोय अजून. हो बुडशीन पोरा
चल चल तिकडे तिकडे चल.
कसा पोहते ते.
तेव्हा विहीर आपल्या वालीच आहे नवीन, त्यातच पोहायला लागले दोघं बी. तिचं उद्घाटनच पोहून झाले दोघाचं. होय बघा <laughs> बुडतान बुडतान कसं पोहते बघा. चांगलं येते रे तुला कृष्णा. अरे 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 तसं कसं, हा तोंड उघडं ठेवून असते पोहताना लई.
होतं.
तरी बघा ही विहीर आहे आपली, ह्या विहिरीतच पोहायला लागली ते दोघं पण. तर घरचीच विहीर आहे, नवीन विहिरीतच पोहायला सुरुवात केली.
चल मी चालले, मी चालले.
तर बघा येते पोहायला नक्की सांगा आम्हाला. तर बघा हे कसा पोहते कृष्णा,
कपडे चिपकू.
कारण बांधकाम राहिलेले आहे त्याचं ते एकच कडं पडलंय फक्त, बाकीचं तसंच आहे, त्यातच पोहायला लागले दोघं पण.
आणि चालले रे घरी.